नमस्कार मंडळी, आजच्या या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत पितृपक्षातील या चार महत्त्वाच्या तिथी ज्या फार फार महत्त्वपूर्ण आहेत. चार तिथी जाणून घ्या. या तिथीच्या दिवसांमध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपण काय करू शकतो. पितृपक्षाच्या काही तिथींबाबत शास्त्रांमध्ये काही विशेष नियम सांगण्यात आलेले आहेत. या तिथींवर कोणाचे श्राद्ध करावे याबद्दल काही विशेष उल्लेख केलेले आहेत. अर्थात मंडळी, या वर्षीच्या म्हणजे 2025 मधील सर्व श्राद्ध तिथी कधी असणार आहेत व या श्राद्ध पक्षामध्ये आपल्या पितरांचे आशीर्वाद घेण्यासाठी काय काय आपण उपाय करू शकता साधे सोपे, हे व्हिडिओ आधीच आपल्या चॅनलमध्ये प्रकाशित झालेले आहेतच. आणि हे व्हिडिओ पाहण्यासाठी या सगळ्या व्हिडिओंची लिंक या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, तेव्हा ते व्हिडिओ अवश्य पाहायला विसरू नका. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ पहिल्यांदा आपल्यापर्यंत पोहोचतील. पितृपक्षाच्या संपूर्ण पंधरवड्यामध्ये आपल्या पितरांचे आपण पूर्ण भक्ती आणि श्रद्धेने स्मरण करून त्यांचे श्राद्ध आणि पिंडदान करत असतो. पण पितृपक्षात काही खास तिथींना विशेष महत्त्व दिलेलं आहे. या महत्त्वाच्या तिथींवर ज्या पितरांची मृत्यूची तारीख, तिथी निश्चितपणे माहिती नाही अशा पितरांचं श्राद्ध केलं जातं. तर मंडळी, आता आपण जाणून घेऊया याच त्या तिथी, त्यावर काय करायचं याविषयी सुद्धा. अशा चार तिथीची माहिती आता आपल्याला पुढील भागात घ्यायची आहे. पहिलं ते म्हणजे त्यापैकी जी पहिली तिथी आहे ती आहे अविधवा नवमी, 15 सप्टेंबर 2025, वार सोमवार. आई जी जीवनभर आपल्या मुलांच्या कल्याणासाठी, त्यांच्या सुख समृद्धीसाठी, आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी सतत झटत असते, प्रार्थना व्रतवैकल्य करत असते, विविध प्रकारचे उपवास करत असते. तिच्या मनामध्ये सतत आपल्या मुलांच्या विषयीच, त्यांच्या उत्कर्षाविषयी, आरोग्याविषयी विचार सतत सुरू असतात. अशा आपल्या आईच्या मृत्यूनंतर नवमी तिथी तिची आठवण ठेवण्यासाठी आणि तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी निवडण्यात आलेली आहे. यावेळी मातृनवमी 15 सप्टेंबर वार सोमवार या दिवशी आलेली आहे. या दिवशी आपल्या दिवंगत आईचं श्राद्ध केल्याने आईचे शुभ आशीर्वाद मिळायला आपल्याला अतिशय सुंदर मदत मिळते. आईचे स्मरण करून तिला नैवेद्य दाखवला जातो, तिच्या नावाने तिल तर्पण विधी केला जातो. आयुष्यातील सर्व संकट तिच्या कृपा आशीर्वादाने दूर होण्याची आपण तिला प्रार्थना करायची असते या दिवशी. तिच्या आशीर्वादाने त्यामुळे आपल्या घरात समृद्धी ते येते, पण तिच्या आशीर्वादाने आपली अडलेली कामं पुढे सरकतात. पितृपक्षातील मातृनवमीच्या या दिवशी म्हणूनच आपल्या घरातील, कुटुंबातील सर्व महिलांचा आपणही आदर केला पाहिजे. या दिवशी सच्छील व योग्य अशा स्त्रीला घरी तिला आदरयुक्त भावनेने जेवण देऊन आपल्या क्षमतेनुसार दानधर्म करावा, दक्षिणा द्यावी.
दुसरी तिथी आहे ती म्हणजे पितृपक्ष एकादशी तिथी. पितृपक्षातील एकादशीला इंदिरा एकादशी असंही म्हणतात आणि शास्त्रात या इंदिरा एकादशीच्या तिथीचं विशेष महत्त्व मानलं जातं. या दिवशी व्रत केल्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना पितृलोकामध्ये शांती आणि समाधान मिळतं, मुक्ती मिळते. या दिवशी सच्छील ब्राह्मणांना, गोरगरिबांना किंवा योग्य ठिकाणी किंवा परोपकारी संस्थांना अन्नदान करून दानधर्म केलं जातं किंवा करावं. त्याचबरोबर आपल्या पूर्वजांना मुक्ती मिळवून देण्यासाठी पितृपक्षातील या एकादशीला भगवान विष्णूंची पूजा करण्यासोबतच आपल्या पितरांचं स्मरण पूर्ण भक्तिभावाने करावं. तर या दिवशी आपल्या पितरांच्या मुक्तीसाठी विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण सुद्धा अवश्य करावं. काही कारणाने हे शक्य नाही झालं तर महाविष्णूंचा महामंत्र ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप 10 किंवा 11 माळा अवश्य कराव्यात. या वर्षी म्हणजे 2025 एकादशीचं श्राद्ध दिवस जो आलेला आहे तो आहे 17 सप्टेंबर वार बुधवार या दिवशी. तिसरी जी तिथी आहे शास्त्रामध्ये ती अतिशय महत्त्वाची तिसरी तिथी म्हणजे चतुर्दशी श्राद्ध तिथी. पितृपक्षामध्ये चतुर्दशी श्राद्ध तिथीचं महत्त्व फार महत्त्वाचं आहे. या दिवशी अकाली मृत्यू झालेल्यांचं श्राद्ध करण्याचं शास्त्रात सांगितलेलं आहे. 20 सप्टेंबर वार शनिवार या दिवशी या वर्षाची चतुर्दशी श्राद्ध तिथी आलेली आहे. काही लोकांना लहान वयातच कोणत्या ना कोणत्या आजाराने किंवा अपघाताने मृत्यू होतो, त्यांचं श्राद्ध या चतुर्दशी तिथीच्या दिवशी केलं जातं. खून, आत्महत्या किंवा इतर कोणत्याही कारणाने अपघातामुळे अकाली मृत्यू झालेल्यांचं श्राद्ध चतुर्दशीच्या दिवशी केलं जातं. या चतुर्दशीला शस्त्रदिहत पितृश्राद्ध म्हणून सुद्धा ओळखलं जातं. चतुर्दशी श्राद्धाच्या संदर्भामध्ये महाभारतामधील अनुशासन पर्वामध्ये भीष्म पितामहांनी युधिष्ठिराला या श्राद्ध विधीबद्दल सांगितलेलं आहे. तसेच काही जण म्हणूनच चतुर्दशीच्या दिवशी नैसर्गिकरित्या मृत पावलेल्या आपल्या पितरांचं जे श्राद्ध असतं ते सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करतात, या दिवशी न करतात. चौथं आणि चौथी महत्त्वाची तिथी म्हणजे सर्वपित्री अमावस्या. शेवटचा दिवस म्हटलं तरी हरकत नाही. सर्वपित्री अमावस्या हा पितृपक्षाचा शेवटचा दिवस असून या दिवशी पृथ्वीवर आलेले आपले पूर्वज पितृदेवता परत जातात अशी मान्यता आहे. या वर्षीची सर्वपित्री अमावस्या असणारे 21 सप्टेंबर वार रविवार या दिवशी आलेली आहे. या दिवशीच्या श्राद्ध दिवसाला अत्यंत महत्त्व, अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण या दिवशी ज्यांची मृत्यूची तारीखच माहिती नाही, तिथीच माहिती नाही, अशा पितरांचं श्राद्ध केलं जातं. तसेच काही कारणांमुळे ज्यांची तिथी माहिती असून सुद्धा काही कारणांमुळे या श्राद्ध पक्षातील श्राद्ध तिथीला 15 दिवसात श्राद्ध करताच नाही आलं, काही कारण असेल, त्यांचं श्राद्ध सुद्धा या दिवशी केलं जातं. त्याचप्रमाणे विस्मृतीत गेलेल्या आपल्या पितरांच्या आत्म्याला तृप्त करण्यासाठी आपल्याला ठाऊकच नाही, अशा पितरांचं श्राद्ध या दिवशी करा असं शास्त्रात सांगितलेलं आहे. तसेच ज्यांच्या पितरांची तिथी पौर्णिमा आहे त्यांचं सुद्धा श्राद्ध या दिवशी केलं जातं. या दिवशी सुद्धा विधिवतपणे आपल्या पितरांचं श्राद्ध करावं, तिलतर्पण करावं, सत्पात्री दान द्यावं. तसेच या दिवशी आपल्या पितरांचं स्मरण करून संध्याकाळी दक्षिण दिशेला आपल्या वास्तूच्या घराच्या मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. असे केल्याने पूर्वजांना त्यांच्या पुढच्या जन्मात अंधकाराचा मार्ग राहत नाही अशी मान्यता आहे आणि ते सुखी होऊन आपल्या मुलांना, आपल्या पुढच्या पिढीला आशीर्वाद देतात असंही म्हटलं जातं. तर मंडळी, ही होती पितृपक्षातील या महत्त्वाच्या चार तिथींविषयीची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मंडळी, पितरांच्या श्राद्ध विधीच्या दिवशी आपण ज्योतिष कट्टातर्फे प्रकाशित केलेली जी काही पुस्तकं आहेत, जी धार्मिक पुस्तकं आहेत, ती लोकांमध्ये वाटू शकतात. जसे की विविध स्तोत्र आणि मंत्र असलेलं अतिशय अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी, परमपूज्य टेंबे स्वामी महाराजांनी लिहिलेलं श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा ग्रंथ, तर 27 विविध देवदेवता आणि ग्रह यांच्या 108 नावांचं संकलित केलेलं पुस्तक म्हणजे अष्टोत्तर शतनामावली. ही पुस्तकं आपण ह्या काळात आपल्या लोकांना वाटू शकता, कारण या पुस्तकाच्या विक्रीमधील जो काही भाग आहे हा विविध सामाजिक व धार्मिक कार्यासाठी दिला जातो. तर मंडळी, आजचा हा विषय कसा वाटला अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि आवडला असेल तर लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर मंडळी, असा हा पितृपक्षातील पितृपंधरवडा आपल्या सगळ्यांना आपल्या पितरांच्या आशीर्वादाचा जावो. आणि पुन्हा एकदा आठवण करतो, आपल्या याच व्हिडिओच्या खाली काही महत्त्वपूर्ण पितृपक्षातील व्हिडिओंची लिंक दिलेली आहे, ते व्हिडिओ पाहायला विसरू नका. काळावे लोभ असावा. धन्यवाद.